हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर आज इथे चाललेला आहे भज्यांचा बेत. तरी तुम्ही पाहू शकता किती पसारा पडलेला आहे माझ्या ओठ्यावरती. पूर्ण पसारा जिकडं तिकडं झालेला आहे. आणि आता एकदाचा पूर्ण स्वयंपाक झाला ना, मग ते सगळं मी आवरून घेणार आहे. एकदाच जे काय आहे ते सगळी क्लिनिंग मी करून घेते. तर स्वयंपाक बाकीचा झालेला आहे आणि आता करायचे आहे शेवटी गरमागरम भजे. तर संध्याकाळचा टाईम आहे, मी संध्याकाळी शूट करत आहे. आणि आज संडे असल्यामुळे संडे बाजारातून मस्त ताजी ताजी अशी पालक आणलेली, मिरच्या आणलेल्या भज्यासाठी. तर चला म्हटलं पालक भजे आणि मिरचीचे भजेसुद्धा करायचे आहेत, सोबतच कांदा पकोडेसुद्धा करायचे आहेत. कारण बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि जिकडे तिकडं असं थोडी थोडी पावसाची झड चालूच आहे. आणि गरमागरम भजे खायला सर्वांचीच इच्छा झाली होती. आणि त्यातच आमच्या ताईसुद्धा आलेल्या आहेत, म्हणजे माझ्या नंदुबाई. मग म्हटलं चला, आणि ताईंनासुद्धा पालकचे पकोडे आवडतात, मग त्यांनीच पालकसुद्धा घेतली. बाजारामध्ये छान अशी ताजी पालक दिसलेली, तर पालक चांगली धुवून घेतली आणि तिला बारीक मी चॉपरमधून कट करून घेतले आणि त्यामध्ये बेसन पीठ टाकलं आणि हिरव्या मिरच्या जिरे वाटून घेतल्या आणि त्यामध्ये टाकलेलं आहे. लाल तिखट नाही टाकलं, हिरवी मिरचीचं तिखट टाकलं ना पालकचे भजे एकदम टेस्टी होतात. चवीनुसार मीठ टाकलं आणि पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि तसंच त्याला पालकला पाणी सुटतं आणि थोडं थोडं बेसन पीठ टाकत ते मिक्स करून घेतलेलं आहे. तर तरीसुद्धा किती मस्त असं ते मिक्स झालं, पातळ असं त्याला पाणी सुटलेलं आहे. पाणी मी अजिबात त्यामध्ये टाकलेलं नाही. आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं, तेल चांगलं तापलं की मध्यम गॅसवरती भजे तळून घेतलेले आहेत. तिथे बघू शकता मस्त कुरकुरीत आणि खमंग असे भजे तळून घ्यायचे पालकचे. पालकचे भजे खूप टेस्टी लागतात आणि मुलांना पौष्टिकसुद्धा असतात सर्वांसाठी. पण मुलं पालक अशी खात नाहीत बरं का. तर मी डाळ पालकसुद्धा करते तेव्हासुद्धा मुलांना हे मागं लागूनच खाऊ घालावं लागतं ती डाळ पालक. तर असे भजे पकोडे केले ना ते बरोबर खातात. त्यामुळं म्हटलं चला पालकचे भजेच करूया सर्वांसाठी. तर इथे ताई आणि मी आम्ही दोघी मिळून करत आहोत. त्यांना खूप छान जमतात आणि त्या बोलल्या की चला मी पण करू लागते आणि मग आम्ही दोघी मिळून करत आहोत. तर इथे पालकचे भजेसुद्धा चालूच आहेत आणि इकडं आता मिरची भज्याची सुद्धा तयारी चालू आहे. कांदासुद्धा मी उभा पातळ कापून घेतला आहे, कारण ना कांदा पकोडेसुद्धा सर्वांना खायचे आहेत. इथे मी कांदे पातळ चिरले आणि त्याच्यावर बेसन पीठ टाकलेलं आहे. कांदा भज्यामध्ये सुद्धा ना पाण्याचा वापर करायचा नाही, थोडासा शिपका मारायचा जर लईच लवकर आपल्याला गडबडीत करायचं असतील ना तर. त्याला भिजत ठेवलं तर आपोआप कांद्याला पाणी सुटतं. त्यातसुद्धा मी हिरव्या मिरच्या जिरे वाटून टाकले आणि बस त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि ते सुद्धा भजे असं मिक्स करून घेतलं, पीठ त्यामध्ये चुरून घ्यायचं असं आणि थोडंसं शिपका मारायचा जर पाणी जास्त सुटलं नसेल तर. आणि ते सुद्धा भजे मस्त असं तेलामध्ये, कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत कुरकुरीत होईपर्यंत. आणि गॅसची फ्लेम ना मीडियमच ठेवते मी भजे तळत असताना. आणि पालकचे भजे गरम गरम आहेत तोपर्यंत सर्वांचं खाणं पण चालू आहे तिकडे. आणि मग ते कारण पालकचे भजे गरमागरमच छान लागतात. तर इकडे कांदा पकोडे तळून झाले, पालकचे पकोडेसुद्धा तळून झाले. त्यानंतर आता मी इथे मिरची भज्याची तयारी करते. तर मिरची भज्यासाठी सुद्धा बेसन पीठ टाकले एका प्लेटमध्ये आणि लाल तिखट टाकलेलं आहे, थोडासा खायचा सोडासुद्धा टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि ते कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ते सगळीकडे मिक्स होणार. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पातळ असं बनवायचं आहे, जास्त पातळसुद्धा नाही, मिरचीला असं ते लागलं गेलं पाहिजे, मिरचीला कोट झालं पाहिजे असं बनवून घेतलं. आणि मिरच्या त्यामध्ये डीप केल्या. मिरच्या जे आपल्या सपक असतात, ज्या तिखट नसतात, जे भज्यासाठी त्या ढबोळ्या मिरच्या त्या घेतल्या, जे लांबसर असतात त्या. तर अजिबात तिखट नाहीत ह्या मिरच्या, तर त्या मिरच्या आणलेल्या होत्या. मिरच्यासुद्धा एकदम ताज्या फ्रेश होत्या आणि मिरची भजेसुद्धा इथं आमचे तळून झालेले आहेत. तर इथे बघू शकता सगळेच भजे माझे इथे तयार झाले, आम्ही दोघींनी मिळून केलं. आणि पालक पकोडे, कांदा पकोडे आणि मिरची भजे हे तिन्ही पण आमचे भजे टेस्टी एकदम खमंग असं जिकडं तिकडं घरात वास खमंग असा सुटलेला आहे. आणि आम्ही सगळे आता जेवायलासुद्धा बसलेलो आहोत आणि मुलांचं खाणं वगैरे चालूच आहे. तर चला, मी इतकंच आज शूट केलं होतं. व्लॉग हा रविवारचा आहे, संडेचा, तर ते मी आज टाकलेला आहे, म्हणजे शेअर करायला उशीर झाला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.